प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सगळेजण जेवण करत असतात. मुक्ताने त्यांच्यासाठी खीर बनवलेली असते आणि जेव्हा ते सर्वजण ती खीर टेस्ट करतात तेव्हा एकमेकांकडे बघतच राहतात आणि त्यांचा चेहरा बघून इंद्रा म्हणते की मला वाटलंच होतं हिने पुन्हा काहीतरी गडबड केली असणार. मात्र त्यानंतर ते सगळे म्हणतात की नाही मम्मे, उलट खीर खूप छान झाली आहे, आजपर्यंत अशी खीर आपल्या घरात बनलीच नव्हती. आणि ते ऐकून इंद्राचा चेहराच पडतो. त्यानंतर सई इंद्राला विचारते की आजी तू सांग खीर कशी झाली आहे ते. आणि मग नाईलाजाने इंद्रासुद्धा खीर टेस्ट करते. तिला देखील खीर खूप आवडते, मात्र ती सगळ्यांसमोर मुक्ताचं कौतुक करत नाही. ती म्हणते की हो ठीक झाली आहे खीर. आणि ते ऐकून सगळेजण हसू लागतात. त्यानंतर लकी, कोमल आणि स्वाती मुक्ताला विचारतात की वहिनी तू यात नेमकं काय टाकलंय, खीर एवढी छान कशी झाली आहे? आणि त्यावर मुक्ता म्हणते की अरे बापरे, जर ते मी तुम्हाला सांगितलं ना तर तुम्ही खीर खाणारच नाही. आणि ते ऐकून सागर म्हणतो की मग नकाच सांगू. त्यामुळे सगळेजण त्याच्याकडे बघू लागतात. तर सागर म्हणतो म्हणजे तसं नाही, जर यांनी नाही सांगितलं तर खीर आपल्याला एन्जॉय करता येईल ना. मात्र त्यानंतर इंद्रा स्वतःच मुक्ताला विचारते की काय गं सुनबाई, काय टाकले तू नेमकं खिरीमध्ये? आणि त्यामुळे मग मुक्ता सांगते की या शेवया मी नाचणीच्या बनवल्या आहेत आणि साखरेऐवजी खारी, खोबरं, गूळ यांचं मिश्रण करून टाकलं आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच तिचं कौतुक वाटतं. स्वाती म्हणत असते की मुक्ता तुला खरंच खूप काही काही माहिती आहे, आता आपली बेबी मोठी झाली ना की तिलासुद्धा तू असंच काहीतरी बनवून दे. त्यावर मुक्ता म्हणते हो, आपण तिला वेगवेगळ्या प्रकारची खीर पेज बनवून देऊ, तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि ते ऐकून सागर रागातच मनाशी म्हणतो की इतरांना मदत करण्यासाठी या नेहमी पुढे पुढे असतात, मात्र जेव्हा मला यांच्या मदतीची गरज असते तेव्हा सरळ मला तोंडावर नकार देतात. आणि मग त्यानंतर सागर मुद्दाम सगळ्यांसमोरच बापूंना विचारतो की बापू समजा तुमच्याकडे कोणी मदत मागितली तर तुम्ही काय कराल? आणि त्यावर बापू म्हणतात की मला जमेल तेवढी मदत करेल मी. आणि त्यावर सागर म्हणतो की बघा तुम्ही मदत कराल ना, मात्र काही काही लोक असे असतात की ते सरळ नाही म्हणतात. आणि त्यावर मुक्ता पुन्हा बापूंना विचारते पण बापू तुम्ही जमेल तेवढी मदत कराल असं म्हटलात ना, समजा तुम्हाला जमणारच नसेल तर मग काय? आणि त्यावर बापू म्हणतात की तुम्ही काय दोघं माझी शाळा घेता का? त्यामुळे सगळेजण हसू लागतात. मात्र मुक्ता म्हणते प्लीज बापू सांगा ना. त्यामुळे बापू सांगतात की जर मला जमणार नसेल तर मी त्या माणसाला तसं स्पष्टपणे सांगेल, म्हणजे तो दुसरीकडून मदत घ्यायला मोकळा होईल. आणि ते ऐकून मुक्ता हसू लागते, तर सागर मात्र गप्प बसतो.
तर घरातील लोक त्यांना विचारत असतात की तुमचं हे नेमकं काय सुरू आहे, पण ते दोघेही काहीच सांगत नाही. सागर फक्त तोंड फुगवून मुक्ताकडे बघत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता देवीची पूजा आरती करत असते आणि त्याचवेळी सागर नाश्त्याचं ताट घेऊन त्या ठिकाणी येतो. तो मुक्ताजवळ जात म्हणतो की चला नाश्ता करून घ्या. तर मुक्ता त्याला इशारा करते की आरती सुरू आहे, त्यामुळे सागर थोडा वेळ बाजूला जातो, पण पुन्हा ताट घेऊन तिच्या जवळ येतो. मुक्ता रागात त्याच्याकडे बघते, त्यामुळे तो पुन्हा बाजूला जातो. मात्र उशीर होत आहे हे बघून तो पुन्हा मुक्ताजवळ जातो आणि तिला घास भरवण्याचा प्रयत्न करत म्हणतो की हे बघा किती छान चटणी आणि सांबर आहे. पण मुक्ता त्याला इशारा करते की आरती सुरू आहे आणि त्यामुळे सागर तेथून निघून जातो. त्याचवेळी त्याला मिहीरचा कॉल येतो. मिहीर त्याला सांगतो की दादूस आता तू काही काळजी करू नको, आपल्याला आपली मॉडेल मिळाली आहे. आणि ते ऐकून सागर खुश होतो, पण तो मिहीरला विचारतो की ती नक्की त्या सावनीपेक्षा सुंदर आहे ना? आणि त्यावर मिहीर सांगतो हो दादूस, तू काही काळजी करूच नको. त्यामुळे सागर खुश होतो. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. ती सागरला म्हणते की आता बोला, नेमकं काय बोलायचं होतं तुम्हाला? आणि त्यावेळी सागर मात्र म्हणतो की जाऊ द्या आता, तुम्ही तर मला मदत करायला नकार दिलात ना, मग आता मला सुद्धा काही गरज नाही. आणि त्याचं ते बोलणं ऐकून मुक्ता त्याच्याकडे रागानेच बघते. तर सागर तिला सांगतो की मला माझी मॉडेल मिळाली आहे. आणि मग त्यानंतर तो आरती घेऊन तेथून निघून जातो. त्यानंतर बोर्ड मीटिंग सुरू असते. सावनीसुद्धा त्या ठिकाणीच असते आणि ते सगळेजण मिहीरने ज्या मॉडेलला बोलावलेलं असतं तिची वाट बघत असतात. अकरा वाजेपर्यंत ती येणं अपेक्षित असतं, मात्र अकरा वाजायला येतात तरी ती काही ऑफिसमध्ये येत नाही. त्यामुळे सागर पुन्हा मिहीरला विचारतो की नेमकं काय झालंय. त्यामुळे मिहीर तिला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, मात्र ती मुलगी काही कॉल रिसीव्ह करत नाही. आणि त्यावेळी सावनी म्हणते की मला असं वाटतं की आपण उगाच वेळ वाया घालवायला नको, जर मी इथे आहे तर मग आपल्याला दुसऱ्या मॉडेलची गरजच काय आहे. आणि त्यामुळे सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. तर सागर म्हणतो की अजून अकरा वाजले नाहीयेत, ती कोणत्याही क्षणी इथे येऊ शकते. आणि त्यामुळे मग सगळेजण पुन्हा तिची वाट बघू लागतात. सावनी मात्र हसतच म्हणत असते की इथे कोणीही येणार नाही, कारण मुळातच कोणाला सागर फिशरीजसोबत काम करायचं नाहीये. आणि मग त्यानंतर तिला आठवतं की तिनेच त्या मॉडेलला कॉल करून सांगितलं होतं की काही झालं तरी तू तिकडे यायचं नाही, जर तू त्या ठिकाणी आली तर मी तुझं करिअर उद्ध्वस्त करेल. आणि त्यानंतर तिने त्या मॉडेलला पैसेसुद्धा दिलेले असतात. आणि मग त्यानंतर ती मुद्दाम त्या मेंबर्सला म्हणते की जर मी सुद्धा नकार दिला ना तर तुम्हाला दुसरी कोणतीही मॉडेल मिळणार नाही. त्यामुळे मग ते मेंबर्स सागरला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात की आपण यांना साईन करूयात. त्यामुळे सागरचाही नाईलाज होतो. तर सावनी हसतच मिहीरच्या हातातील फाईल हिसकावून घेते आणि कॉन्ट्रॅक्ट साईन करायला जाते. पण त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येत म्हणते की थांबा. आणि मुक्ताला असं अचानक त्या ठिकाणी आलेलं बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं.
सावनी हसतच विचारत असते की मुक्ता, तू पुन्हा इथे कशाला आली? सागरचा टिफिन घेऊन आलीस का? आणि त्यावर मुक्ता म्हणते की नाही सावनी, आज मी सागरसाठी टिफिन घेऊन नाही आले, तर आज मी इथे सागरची मॉडेल म्हणून आले आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सागर तर मुक्ताकडेच बघत असतो. तर मुक्ता म्हणते की अजूनही अकराला एक मिनिट बाकी आहे. आणि ते बघून सागर खूपच खुश होतो. तो मिहीरला विचारतो की तू यांना मॉडेल म्हणून बोलावलं होतं का? त्यावर मिहीर म्हणतो की नाही दादूस, मी एका दुसऱ्याच मुलीला बोलावलं होतं, ती तर आता माझा कॉलही रिसीव्ह करत नाही आहे, कदाचित मुक्ता वहिनी तिच्या मर्जीने आली असेल. आणि मग त्यामुळे सागर प्रेमाने तिच्याकडे बघतच राहतो. तर मुक्ताला आठवतं की जेव्हा सागर मिहीरला सांगत होता की मुक्ताने मॉडेलिंगसाठी नकार दिला आहे, त्यामुळे आता तू एखादी दुसरी मॉडेल शोध. खरं तर मला मुक्ता यासाठी हवी होती कारण तिच्यामध्ये एक आपलेपणा आहे आणि ती सावनी फक्त हे सगळं मला खाली खेचण्यासाठी करत आहे. आणि मग त्यानंतर तो खूप वैतागूनच ऑफिसला निघून गेलेला असतो. तर मुक्ताने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आणि मग त्यानंतर सईसुद्धा मुक्ताला विचारते की मुक्ताई, पप्पा टेन्शनमध्ये आहे का गं? त्यावर मुक्ता म्हणते हो बाळा. आणि मग सई तिला सांगते की मुक्ता आई, तू प्लीज पप्पाची हेल्प कर ना. आणि मग मुक्तासुद्धा सागरची मदत करायला तयार होते आणि म्हणूनच ती ऑफिसमध्ये वेळेत पोहोचते. त्यानंतर सागर तिच्या जवळ जातो आणि इशारा करूनच तिचे आभार मानतो. तर मुक्तासुद्धा खूप खुश असते. मात्र या सगळ्या प्रकारामुळे सावनी खूप चिडलेली असते. ती म्हणते की हा काय मूर्खपणा आहे, आजकाल कोणीही उठून स्वतःला मॉडेल समजायला लागला आहे का? आणि त्यावर सागर म्हणतो की तोंडाला येईल ते बोलायचं नाही, बायको आहे ती माझी, तिच्याशी नीटच बोलायचं. मात्र सावनी हसतच त्या मेंबर्सला म्हणत असते की तुम्हाला खरंच असं वाटतं का की ही बाई मॉडेलिंग करू शकते? म्हणजे एकदा बघा तिच्याकडे, किती काकूबाईसारखी दिसते ती, आणि ही खरंच माझ्याशी कॉम्पिटिशन करू शकते का? कारण आपल्याला या ॲडसाठी एक ग्लॅमरस चेहरा हवा आहे, फेस व्हॅल्यू हवी आहे. आणि त्यावेळी सागर म्हणतो की कसं आहे ना सावनी, मॉडेल असणं आणि स्वतःला मॉडेल समजणं यात खूप फरक आहे. आणि काय कमी आहे मुक्तामध्ये? त्या सुंदर आहेत, त्यांची स्माईल छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे कॉन्फिडन्स आहे. मात्र सावनी हसतच म्हणते की फक्त एवढं पुरेसं नसतं सागर कोळी. त्यावर सागर म्हणतो पण तसंही त्यांना दहा किलोचा लेहंगा घालून रॅम्पवॉक करायचं नाहीये. तर सावनी म्हणते एक वेळ ते सुद्धा हिला जमलं असतं, मात्र आपल्याला एक ॲड बनवायची आहे.
आणि ॲडसाठी आपल्याला वेगवेगळे एक्सप्रेशन्स द्यावे लागतात, स्क्रिप्ट पाठ करावी लागते, हे सगळं हिला जमणार आहे का? आणि मुळात हिला मॉडेलिंगचा काय एक्सपिरियन्स आहे? आजकाल कोणीही उठून स्वतःला मॉडेल समजू लागलंय. बायको आहे ना ही तुझी, मग तिला घरातच ठेव. आणि सावनीचं असं बोलणं ऐकून सागर खूप चिडतो आणि मोठ्याने तिच्यावर ओरडतो. मात्र मुक्ता त्याचा हात पकडत त्याला शांत राहायला सांगते आणि त्या दोघांमधील ही जवळीक आणि प्रेम बघून सावनी मात्र अजून चिडते. आणि मग ती मुद्दाम सागरला म्हणते की एकेकाळी तुलासुद्धा हा माझा चेहरा आवडायचा हे विसरू नको. तर सागर म्हणतो की माणसाच्या टेस्ट बदलतात, तशीच माझीसुद्धा टेस्ट बदलली आणि इथे आपल्याला काही ब्युटी प्रोडक्टची ॲड करायची नाही आहे, त्यामुळे ग्लॅमरस चेहऱ्याची खरंच काहीच गरज नाही आणि आपल्याला इथे कस्टमरचा विचार करायचा आहे. आणि जर मी या प्रोडक्टचा कस्टमर असतो ना तर मी तुझा चेहरा एक सेकंदासाठी सुद्धा स्क्रीनवर बघू शकलो नसतो. आणि सागरने केलेल्या अपमानामुळे सावनी अजून चिडते. तर सागर तिला विचारत असतो की तुम्ही एक्सपिरियन्सबद्दल बोलत होता ना, मग तुम्हाला काय एक्सपिरियन्स आहे ते सुद्धा सांगा. आणि त्यावर सावनी हसतच म्हणते की सागर विसरलास का तू, मी मिस वर्सोवा होते, मिस कोळीवाडा होते, मिस मुंबईसाठी सुद्धा मी सिलेक्ट झाले होते, पण माझ्या घरच्यांनी तुझ्यासोबत लग्न लावून दिलं. मात्र सागर तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही आणि इतर मेंबर्सला मुक्ताच मॉडेलिंगसाठी कशी योग्य आहे ते पटवून देतो. त्याचसोबत मिहीरसुद्धा त्यांना सांगतो की आजकाल रिअलिस्टिक ॲडचाच जमाना आहे, म्हणजे एखाद्या टूथपेस्टच्या ॲडमध्ये एखाद्या मॉडेलला नाचवण्यापेक्षा जर खरंच एखाद्या डेंटिस्टने त्या टूथपेस्टचे फायदे तोटे सांगितले तर लोकसुद्धा त्याकडे आकर्षित होतात आणि ते प्रोडक्ट विकत घेतात. त्यामुळे आपणही हा प्रयोग करून बघायला काही हरकत नाही. तर सागरही म्हणतो आणि आपण जे प्रोडक्ट करतोय ना त्याला मुक्ता योग्य प्रकारे न्याय देऊ शकतील, कारण त्या स्वतः एक डॉक्टर आहेत. आणि मग त्यामुळे इतर बोर्ड मेंबरसुद्धा इम्प्रेस होतात आणि ते सुद्धा मुक्तासाठी होकार देतात. त्यानंतर सागर त्याच्या मार्केटिंग हेडला पुन्हा एकदा प्रोडक्टबद्दल मुक्ताला सांगायला सांगतो आणि मग तो माणूस मुक्ताला सांगतो की ही एक फिश ऑइल कॅप्स्यूल आहे आणि आपण ही कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणाऱ्या पुरुषांसाठी बनवत आहोत, त्यामुळे याच्या ॲडसाठी तुम्हाला एक छान वेस्टर्न ड्रेस घालावा लागेल. आणि त्यावेळी मुक्ता म्हणते की मला माफ करा, खरंच असा ड्रेस कोड असणं गरजेचं आहे का? आणि त्यावर तो माणूस हो म्हणतो. मात्र मुक्ता या गोष्टीसाठी काही तयार नसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी सगळ्यांसमोर मुक्ताला ओपन चॅलेंज करते की जर तुझ्यात हिंमत असेल तर तू माझ्यासोबत कॉम्पिटिशन कर, जर तू जिंकली तर मी स्वतःहून माघार घेईल आणि जर तू हरली तर पुन्हा या ऑफिसमध्ये तू पाऊल ठेवायचं नाही. मात्र त्यावर मुक्ता काही बोलणार त्याआधीच सागर म्हणतो की ठीक आहे, तुझं चॅलेंज मान्य आहे आम्हाला. मात्र ते ऐकून मुक्ता काळजीत पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.